आषाढ महिना म्हटलं की पावसाळा, गरमागरम वाफळता चहा आणि त्यासोबत प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवल्या जाणाऱ्या त्या म्हणजे gavhachya pithachya kaplnya आणि त्यासोबतच मस्त तिखट पुऱ्या किंवा धपाटेसुद्धा बनवले जातात. आणि आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवतोय. या पद्धतीने जर तुम्ही या कापण्या बनवल्या तर अजिबात कडक होत नाहीत, छान मऊसूत तयार होतात. यामध्ये मी कापण्या कडक होऊ नयेत म्हणून भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक पातेलं घेतलंय. आता यामध्ये एक वाटी इथे मी चिरून गूळ घेतलाय, तो काढायचा. गूळ घेताना लक्षात ठेवा, खिसून किंवा चिरूनच वापरा, अख्खे गुळाचे तुकडे यामध्ये वापरू नका. अख्खा गूळ जर असाच वापरला चिरून किंवा खिसून न घेता तर काय होतं, गोडाचं प्रमाणही कमी जास्त होऊ शकतं किंवा गुळाचं प्रमाण जास्त झालं तर कापण्या कडक होऊ शकतात. त्यानंतर आता ज्या वाटीने मोजून मी गूळ घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी एका वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी इतकं पाणी घेतलंय. आता हे पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. या ठिकाणी आपण जे काही साहित्य मोजून घेणार आहोत ते या एकाच वाटीने मोजून घेणार आहे. त्यासाठी साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. त्यानंतर पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि मंद आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळवून घ्यायचा. आता या ठिकाणी आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त गूळ पाण्यामध्ये वितळतोय तोपर्यंतच हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय, म्हणजे पाण्याला उकळीसुद्धा काढून घ्यायची नाहीये. तर इथे पहा, गूळ पाण्यामध्ये पूर्ण वितळलाय, पाणी हलकंसं गरम झालंय, जास्त गरमही झालेलं नाहीये. आता गॅस बंद करायचा आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचंय. पीठ मळून घेताना जर हे गुळाचं पाणी हलकंसं गरम असेल तरीसुद्धा चालेल. आता हे गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण गूळ आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलंय. त्यानंतर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, कापण्या छान मऊसूद होतात आणि त्याचप्रमाणे खुसखुशीतही होतात. त्यानंतर इथे मी एक चमचा बडीशेप खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे, ती बडीशेपची पावडर घालायची आणि एक चमचा सुंठ पावडर घालायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आता कोणताही गोडाचा पदार्थ जेव्हा तुम्ही बनवता ना तेव्हा त्याची चव थोडंसं मीठ घातलं की वाढतेच, त्यामुळे यामध्ये थोडंसं मीठही घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करायचं आहे. मीठ, सुंठ पावडर, बडीशेप पावडर पिठामध्ये छान एकजीव झाली पाहिजे.
तर इथे पहा, सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये इथे मी तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने तीन पळी इतकं तेल घेतलंय. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने जर हे तेल घेतलं तर चार चमचे घ्या. आता हे तेल धूर निघेपर्यंत मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तर इथे पहा, तेलसुद्धा धूर निघेपर्यंत मी छान कडकडीत गरम करून घेतलंय. आता हे गरम केलेलं तेल या पिठामध्ये घालायचं. आता सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे हे पीठ मी चमच्यानेच एकसारखं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत. थोड्या वेळाने तेल हलकंसं थंड होईल, हाताला चटका बसणार नाही असं वाटेल तेव्हा अशा पद्धतीने हाताने हे तेल पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल पिठामध्ये मिक्स करताना अशा पद्धतीने हाताने चोळून मिक्स करायचं, म्हणजे सर्व तेल छान एकजीव पिठामध्ये मिक्स होतं. तर इथे पहा, सर्व तेल पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. पिठाची हाताने अलगद जरी मूठ वळली तरी मूठ वळली जातीये, छान गोळा तयार होतोय. आता हे पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करेपर्यंत आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं ते सुद्धा थंड झाले. तर हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड केलेलं नाहीये किंवा थंड झालेलं नाहीये, हलकंसं गरमच आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि एकदम घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसर करायचं नाही, तर अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम पाणी यामध्ये घालायचं नाही, लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं. जर तुम्ही एकदम सैलसर पीठ किंवा आपण चपाती बनवण्यासाठी मळतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये सुद्धा जरी हे पीठ मळून घेतलं ना तरी कापण्या कडक होतात. त्यामुळे पीठ मळून घेताना लक्षात ठेवा, एकदम घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं गुळाचं पाणी घालून मी छान घट्टसर असं हे पीठ मळून घेतलंय. पिठाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आणि जेवढं मी गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ना ते पूर्ण वापरलं नाहीये, थोडंसं पाणी त्यामधलं शिल्लक राहिलंय, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पहा, एक दहा मिनिटं झाले आहेत, झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर पीठ छान भिजले, आणखी थोडंसं घट्टसर झाले. तुम्ही सुरुवातीला जेव्हा आपण पीठ मळून घेतलं तेव्हा पिठाची कन्सिस्टन्सी पाहिली, आत्तासुद्धा पाहू शकता पहिल्यापेक्षा हे पीठ थोडंसं घट्टसरच झालंय. आता हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं, त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा, अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतलाय. आपण नेहमी चपाती बनवण्यासाठी जसा गोळा तयार करून घेतो ना त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे.
त्यासोबतच इथे वाटीमध्ये मी एक ते दीड चमचा इतकी खसखस घेतली आहे. कापण्या करतोय म्हटल्यावरती खसखस तर पाहिजेच. त्यानंतर आता जो गोळा आपण तयार करून घेतलाय तो हाताने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि आता याची पारी लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने तेवढ्याच आकाराची. फक्त लक्षात ठेवा, पारी लाटून घेताना जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. जर पारी पातळ लाटून घेतली तर कापण्यासुद्धा पातळ तयार होतात आणि कडक होतात. त्यामुळे पारी लाटताना थोडीशी जाडसर ठेवूनच लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ किती छान आणि परफेक्ट मळलं गेलंय. अजिबात या ठिकाणी पीठ लावायची गरज पडत नाहीये. पीठ न लावता सुद्धा अगदी छान हे लाटलं जातंय. तर इथे मी थोडीशी जाडसर ठेवूनच ही पारी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता लाटून घेतलेल्या पारीवर थोडीशी खसखस पसरवायची आणि त्यानंतर पुन्हा लाटण्याने ही पारी लाटून घ्यायची. पारी खसखस टाकल्यानंतर लाटण्याने पुन्हा लाटून घेतली की खसखस व्यवस्थित यामध्ये सेट होते, अजिबात निघत नाही. तर इथे पहा, खसखस घातल्यानंतर पारी मी लाटण्याने लाटून घेतली आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा मी अशीच खसखस लावून घेणार आहे. खसखस लाटून घेतलेल्या पारीवर पसरवून घेतली की पुन्हा लाटण्याने जसं सुरुवातीला सांगितलं तसं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस अगदी व्यवस्थित यामध्ये सेट होते, अजिबात बाजूला निघत नाही. तर इथे पहा, पारीवरती मी खसखस दोन्ही बाजूनी छान अशी पसरवून घेतली आहे, लाटण्याने लाटून सेट करून घेतली आहे. आता आपण याच्या kapnaya तयार करून घेऊया. तर या ठिकाणी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने सुरीने कट करून घ्यायचं आणि कापण्यांचा आकार द्यायचा. आता या ठिकाणी मी जशी पारी लाटून घेतली आहे गोलाकार, त्याचमध्ये या kapnaya मी कट करून घेतेय, म्हणजे तयार करून घेतेय. तुम्हाला जर हवं असेल तर लाटून घेतलेल्या पारीच्या तुम्ही कडा कट करू शकता, त्याला चौकोनी आकार देऊन त्यानंतर या kapnaya तयार करून घेऊ शकता. आता या kapnaya तिरप्या कट करून मी याला आकार दिलाय, तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही या kapnaya कट करून घेऊ शकता. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता जास्त पातळ अशी ही पारी मी लाटली नाहीये, तर थोडीशी जाडसरच ठेवली होती. कापण्यांच्या जाडीवरून तुम्हाला समजतच असेल. तर आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या सुद्धा kapnaya आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता जेव्हा मी kapnaya बनवायला घेतल्या तेव्हाच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झाले, थोडंसं पीठ टाकून पाहूया. पीठ टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता काही सेकंदामध्येच ते वर येतंय, म्हणजे तेल जसं हवं आहे तसं परफेक्ट गरम झाले. आता तेलामध्ये kapnaya सोडूया. तर तेल अगदी छान गरम आहे, त्यामुळे गॅसचा फ्लेम मी मीडियम केलाय. त्यानंतर अशा पद्धतीने एक एक कापणी तुम्ही तेलामध्ये सोडू शकता किंवा एका वेळी जास्त सोडल्या तरीसुद्धा चालतील. जसजशा kapnaya तळल्या जातील तसतशा त्या वेगवेगळ्या होतात. तर इथे पहा, kapnaya तेलामध्ये सोडल्या आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे, मोठ्या आचेवरती kapnaya तळायच्या नाहीत.
kapnaya तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच झाऱ्याने हलवायच्या नाहीत, एक अर्धा मिनटं kapnaya खालच्या बाजूने छान तळू द्यायच्या. अर्ध्या मिनिटानंतर पुन्हा झाऱ्याने जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. kapnaya तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगल्या आहेत आणि दिसताना सुद्धा छान एकसारख्या आकारामध्ये सुरेख दिसत आहेत. आता याच पद्धतीने अलटीपलटी करत या kapnaya छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती या kapnaya मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्या आहेत. आता या kapnaya एखाद्या ताटामध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. आणि आता राहिलेल्या सर्व कापण्यासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. राहिलेल्या kapnaya तळून झाल्या की तुम्हाला दाखवते. आणि kapnaya तळताना लक्षात ठेवा, मोठ्या आचेवर अजिबात तळू नका, नाहीतर मग वरून लगेच रंग बदलतो आणि आतून तशाच कच्च्या राहतात. त्यामुळे कापणी तळताना मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्या. तर इथे पहा, सर्व kapnaya बनवून तयार झाल्या आहेत. kapnaya मी पूर्णपणे थंड करून घेतल्या आहेत, तरीसुद्धा kapnaya छान मऊसूद आहेत, अजिबात कडक झाल्या नाहीयेत. तुम्हाला एक कापणी मी तोडूनसुद्धा दाखवते, पण त्याआधी तुम्ही पाहू शकता kapnaya अजिबात तेलकटसुद्धा नाहीत. तर इथे पहा, कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते. छान मऊसूद आणि खुसखुशीत तयार झाली आहे, सोबतच आतून छान पोकळही आहे. तर तुम्हीसुद्धा या आषाढ महिन्यात या पद्धतीने kapnaya नक्की बनवून पहा, अजिबात कडक होणार नाहीत, तर छान मऊसूद आणि खुसखुशीत तयार होतील. अगदी वयोवृद्ध आजी आजोबासुद्धा सहज खाऊ शकतील इतक्या छान मऊसूद आणि खुसखुशीत. तर तुम्हाला आजची ही आषाढ स्पेशल कापण्यांची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.